ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 15 पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक 4, अभंग चरण 136 ते 200. भगवंतांनी गीतेच्या पहिल्या श्लोकात संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलं. या वृक्षाचे मूळ माया आहे असं सांगून ज्ञानदेव मायेचे वर्णन करत आहेत. ऊर्ध्वमूळ अशा अश्वत्थ वृक्षाचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेवांनी सांगितलं की या वृक्षाला ऊर्ध्व अध असा वास्तविक काही भेद नाही, द्वैतरहित अशी ती परमात्मा वस्तू आहे. मग प्रश्न निर्माण होतो की ती परमात्मा वस्तू संसाराचे ऊर्ध्वमूळ कशी बनली? संसार वृक्ष तिथं रुजतो कसा? ज्ञानदेव सांगतात की या संसार वृक्षाचं जे मूळ आहे ती माया आहे. ही माया कशी आहे तर ती नसलेलीच अशी आहे. या मा म्हणजे जी नाही ती माया. वास्तविक मायेला अस्तित्वच नाही, जणू काही वांझेची संतती. ज्या स्त्रीला मूल होणारच नाही तिची संतती ही जशी खोटी, त्या संततीला अस्तित्व असतं ते केवळ शब्दातच असतं. तसेच ही माया पण खोटी, तिला खरं अस्तित्वच नाही, तर फक्त शब्दात तिचं अस्तित्व आहे. सदसदभ्याम निर्वचनीयम असं या मायेचं वर्णन वेदांतांना केलेलं आहे. मायेला सत म्हणजे असणारी असंही म्हणता येत नाही किंवा असत म्हणजे नसणारी असंही म्हणता येत नाही. कारण आहे म्हणावं तर विचारानं तिचा बाध होतो व नाही म्हणावं तर ती जगत्कार्यावरून ती असावी असं तिचा अनुमान करता येतं. अशी ही नसलेली माया या संसार वृक्षाचं मूळ आहे. तिला अनादी असंही म्हणतात, कारण तिचा प्रारंभ केव्हा झाला हे सांगता येत नाही. या मायेलाच अज्ञान, अविद्या अशी नावे आहेत. ज्ञानदेव अमृतानुभवातील अज्ञान खंडन प्रकरणात म्हणतात की तैसे आत्मयाच्या ठाई जै आत्मपणा ठावो नाही तै अज्ञान काही सारिखे कैसे, म्हणून तेव्हाही अज्ञान नसे, हे झालेची आहे आपैसे, आता रिकामेची काहीसे नाही म्हणू. आत्म्याच्या ठिकाणी आत्मपणाचाच ठाव ठिकाणा नसतो तेव्हा त्याच्या ठिकाणी अज्ञान आहे असं कसं म्हणता येईल? म्हणून आत्म्याच्या ठाई त्याला आत्मपणाही ठाऊक नाही तर त्याच्या ठिकाणी अज्ञानही नाही, हे उगीच व्यर्थ कशाला बोलायचं? अशी ही नसणारी माया किंवा अज्ञान हे या संसार वृक्षाचं बीज आहे. तिचं ज्ञानदेवानी अनेक रूपकांनी वर्णन केलेलं आहे. नाना तत्वांची मांदूस, मांदूस म्हणजे पेटी, अशी ही माया अनेक पदार्थांनी भरलेली पेटी आहे. कारण जीवाला या सृष्टीमध्ये असंख्य गोष्टी प्रतीतीस येत असतात. दुसरं म्हटलंय जगत भ्रमाचे आकाश.
काही प्रतीत जगदभ्राचे आकाश असं म्हटलेलं आहे, तर काही प्रतीत जगत भ्रमाचे आकाश असं म्हटलेलं आहे. आकाशात मेघ जमा होतात, त्या मेघांना आकाश हे जसं आधारभूत असतं तसंच जगदरूपी अभ्राला म्हणजे मेघाला ही माया आश्रयभूत आहे किंवा जगदरूपी भ्रमाला ती आधारभूत आहे. त्याच्या आधारावरच जीवाला जगताचा भ्रम होतो. आकार जाताचे दुस घडी केलं. दुस म्हणजे वस्त्र, आकाररूपी घडी केलेलं वस्त्र म्हणजे माया. विश्वाकार त्या बीजात अव्यक्त रूपात असतो. मायारूपी बीज रुजलं की विश्वाकार प्रकट होतो. आणखीन म्हटलंय भवद्रुमाची बीजिका. ज्ञानदेव तिला प्रपंचरूप वृक्षाची जमीन असं म्हणतात, कारण वृक्ष जसा जमिनीत मुळे घट्ट रोवून उभा असतो तसा हा प्रपंचरूपी वृक्ष मायारूपी जमिनीत मुळे घट्ट रोवून उभा आहे. प्रपंच चित्र भूमिका. प्रपंचरूप नाना चित्रे काढण्याची ती भूमी आहे. या मायाच्या वरच प्रपंचाचं चित्र रेखाटलं जातं. आणखीन म्हटलंय विपरीत ज्ञान दीपिका. या मायेवर ज्ञानदेव दिव्याचं रूपक करतात. दिवा प्रकाश देऊन वस्तू प्रकाशित करतो, त्याप्रमाणे ही पण प्रकाश देते, पण तो प्रकाश विपरीत ज्ञानाचा असतो, यथार्थ ज्ञानाचा नसतो. त्यामुळे ती ब्रह्मवस्तू प्रकाशित करत नाही, तर ब्रह्माच्या आधारावर ती नसलेल्या गोष्टीच दाखवते. अज्ञान उजळणारी ही मशालच जाणू. अशी ही माया वास्तविक ब्रह्माच्या ठिकाणी नाहीच, म्हणजे जगत रूपाने खरं तर त्या ब्रह्माचाच प्रकाश प्रकट झालेला आहे. एकूण माया किंवा अज्ञानाला वास्तविकता नाही, ती जीवाची नुसती कल्पना आहे. त्यामुळे नामरूपात्मक जगत जे भासते ते सच्चिदानंद परब्रह्माहून वेगळे नाहीच, तर सच्चिदानंद परब्रह्मच आपल्या ऐश्वर शक्तीने प्रकट झालेलं आहे. अशी ही माया जगत भ्रमाला किंवा जगत अभ्राला मूळ कशी झाली ते ज्ञानदेव पुढे वर्णन करत आहेत. भगवंतांनी जरी ऊर्ध्वमूलम अधशाख असे संसार वृक्षाचे अश्वत्थ वृक्षाच्या रूपकानं वर्णन केलं असलं तरी त्या परब्रह्माला ऊर्ध्व अध असे भेदच नाही, ते एकमेव द्वितीय आहे. स्वभावतः ते इंद्रियांना अगोचर असूनही त्याच्या ठिकाणी मायोपाधीचा संबंध कल्पिला तरच नामरूपाचा व्यवहार होऊ शकतो. मायोपाधीचा संबंध कल्पावा लागतो यातच माया ही वस्तुतः नाही हेच सिद्ध होतं. परब्रह्म वस्तूचा प्रकाश जगदरूपाने प्रकट होतो. असे असता माया ही संसार वृक्षाचे मूळ कसे होते त्याचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की मी ब्रह्म आहे या ज्ञानाचा जीवाला विसर पडला की नेणीवच अश्वत्थ वृक्षाचं मूळ बनतं. ही गोष्ट ते दृष्टांतांच्या सहाय्यानं स्पष्ट करतात.
मनुष्याला झोप आली की ती जागृतावस्थेचा लोप करते, मनुष्य विचारहीन होतो. त्याप्रमाणे माया ही जणू निद्रा आहे व जागृती ही जणू परब्रह्म आहे. या दोन्ही अवस्था वास्तविक एकाच जीवामध्ये नांदत असतात, परंतु दोन्ही अवस्थांमध्ये बाह्यतः फरक दिसतो. तसेच मायाच्छादित ब्रह्म हे परब्रह्मापेक्षा वेगळं नसतं. फरक होतो तो जागृती निद्रा या अवस्थांमध्ये. निद्रेतल्या व्यवहारांचा जागृतावस्थेतील व्यवहारांशी संबंध नसतो व जागृतावस्थेतील व्यवहारांचा निद्रावस्थेतील व्यवहारांशी संबंध नसतो. निद्रावस्थेतील सर्व व्यवहार हे आभासात्मक असतात, तरी निद्रावस्थेत जीव विमानाने प्रवास करत आहे असे पाहत असला तरी तो असतो घरातल्या चटईवरच. तसेच जी ही सृष्टी पाहतो ती आभासात्मकच असते. दुसरा दृष्टांत आहे काजळीचा. काजळी दिव्यापासूनच उत्पन्न होते, पण ती दिव्याचाच प्रकाश मंद करते. पूर्वी वीज नव्हती तेव्हा घरोघरी कंदील असत. कंदील प्रज्वलित केल्यावर ज्योत इंधनावर तेवत असताना त्याबरोबर काजळी पण निर्माण होत असे. वास्तविक ज्योत म्हणजे प्रकाशरूप, परंतु तिच्यापासून निर्माण होणारी काजळी मात्र प्रकाशाच्या विरुद्ध गुणधर्म असणारी. काळोख हा तिचा गुणधर्म. काजळीने कंदिलाची काच आतून काळी होते व कंदिलातील ज्योत मग स्वच्छ प्रकाश देऊ शकत नाही. ती प्रकाशरूप ज्योतीचं अस्तित्वच झाकून टाकते. मायेचे दर्शन उत्कृष्टपणे घडवणारा हा दृष्टांत आहे. माया आणि ब्रह्म यांच्यात तमः प्रकाशवत फरक आहे. ब्रह्म हे ज्योतीसारखे प्रकाशरूप, तर माया ही काजळीसारखी. ती ब्रह्माचा प्रकाशच लोपवून टाकते आणि जीवाच्या ठिकाणी अज्ञानरूपी काळोख निर्माण करते. स्वप्नात दिसणारी नवयौवना. स्वप्नात प्रियकर आपल्या प्रेमपात्रास पाहतो व कामोर्मीने झाकोळून जातो. वास्तविक प्रत्यक्षात ती नवयौवना तेथे नसतेच, पण त्याची कामभावना मात्र जागृत होते. तसंच स्वप्नात आलिंगन देणारी नवयौवना ही माया आणि निद्रिस्त प्रियकर म्हणजे ब्रह्म. स्वप्नातील नवयौवना जशी मिथ्या असते त्याप्रमाणेच माया ही मिथ्या आहे. तिला वास्तविक अस्तित्वच नाही. त्यामुळे जगद्रूप दिसणारा पसारा हा स्वप्नातल्या कामचेष्टांसारखा मिथ्या ठरतो. ज्ञानदेवाने सर्वसामान्य श्रोत्यांना कळावे म्हणून त्यांनी तत्वज्ञान दृष्टांतांच्या सहाय्यानं मांडलेलं आहे. अर्थातच कामी जीवनाविषयीचे दृष्टांत सुद्धा त्यांच्या साहित्यात डोकावतात, पण तरीही ज्ञानेश्वरीत शांतरस हाच मुख्य रस आहे असं त्यांनी ज्ञानेश्वरीतच वेळोवेळी सांगितलेलं आहे. नुसधीची शांती कथा आणि जेल कीर वाक्पथा, जे शृंगाराच्या माथा पाय ठेवी. शृंगार रसाच्या माथ्यावर पाय ठेवेल अशी शांतिकथा ते वर्णन करत आहेत. तेव्हा सामान्यांच्या भाषेत बोलण्यासाठी त्यांनी असे काही शृंगारिक दृष्टांत वापरले असले तरी शृंगार हा ज्ञानेश्वरीतील प्रमुख रस नाही.
जीव मूळचा परब्रह्म असताना तो मी ब्रह्म जाणत नाही असं म्हणतो. त्याच्या भ्रांतीलाच माया किंवा अज्ञान असं म्हणतात. या अज्ञानामुळेच जीव स्वप्नाला खरे मानावे त्याप्रमाणे परब्रह्माच्या अधिष्ठानावर भासणाऱ्या या सृष्टीला खरं मानतो. त्यामुळे ही मायाच संसार वृक्षाचा मूळ आहे. हे अज्ञानच संसार वृक्षाचा मूळ कंद आहे. या अज्ञानालाच बीजभाव असं वेदांतात म्हणतात. या कंदालाच मग अंकुर फुटतो, तो अज्ञान घन सुषुप्तीचा. त्या सुषुप्तीला बीजांकुर भाव असं म्हणतात. तर जागृती व स्वप्न या अवस्था म्हणजे या अज्ञानाची फळं आहेत. एकूण अज्ञानरूपी कंद तयार होतो व त्यापासून फलस्वरूप स्वप्न व जागृती या अवस्था प्रकट होतात. अशी ही स्पष्टीकरण करण्याची वेदांताची पद्धत आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत. तेव्हा अज्ञान हे या सृष्टीचं मूळ आहे. पुढे ज्ञानदेव हा संसार वृक्ष कसा वाढतो त्याचे सविस्तर वर्णन करतात. वेदांतात ज्याला बीजभाव म्हणजे काय ते सांगितल्यावर ज्ञानदेव आता या संसार वृक्षाची वाढ कशी होते ते सांगतात. कोणत्याही वृक्षाचं बीज पेरण्यासाठी त्या पेरलेल्या बीजाभोवती घातलेलं पाणी तिथं टिकून राहण्याकरता आळं तयार केलं जातं. त्या योगे त्या बीजाला सतत पाण्याचा ओलावा मिळत राहतो. येथे या संसार वृक्षाच्या बीजाला त्याचा मायेशी येणारा बळकट संबंध याला ज्ञानदेवानी आळं म्हटलेलं आहे आणि ते सुद्धा बळकट आळं आहे. एरवी वृक्षाभोवती मातीचे केलेले आळं वाहून जाण्याची शक्यता असते, पण मायेचा संबंध अत्यंत बळकट असतो. त्यामुळे त्या वृक्षाला सतत ओलावा प्राप्त होत असतो. निर्मळ आत्मस्वरूप हे ऊर्ध्व आहे असं सांगून पुढे त्यांनी अधोर्ध्व सूचितीमुळे असं म्हणून या संसार वृक्षाचे मुळं वर आणि खाली दोन्ही बाजूस आहेत असं सांगितले. खाली वर सर्व बाजूला मुळ्यांचं एक जाळच तयार होतं. मग काही मुळं अधोभागी वाढतात, खाली नाना प्रकारचे असंख्य देह उत्पन्न होतात व ते चार प्रकारची मुळे घेऊन आणखी खोलवर रुजू लागतात. असं हे भववृक्षाचं मूळ खालच्या बाजूला प्रबळ झालं की ऊर्ध्वभागी अग्रांचे झुपके तयार होतात, तेही खालच्या बाजूला पसरू लागतात. मुळं अशी बळकट झाल्यावर या वृक्षाला पहिला कोंब येतो तो महत्त्वाचा म्हणजे बुद्धीचा. त्यापासून मग त्रिगुणात्मक अहंकार हा तीन पानी शेंडा फुटून बाहेर येतो. या शेंड्याचं मुख खाली असतं. त्या अहंकाराला बुद्धिरूपी कोंबाचा आश्रय असतो. त्याच्या सहाय्याने हा अहंकार भेदाची वाढ करतो व मनाचा नित्य ताजा राहणारा कोंब तयार करतो. मुळे सुद्धा दृढपणे फोफावलेली असतात. त्यांचे विकल्प रसावर पोषण होत असतं. त्यामुळं मन, बुद्धी, चित्त व अहंकार अशा आणखी चार डेऱ्या या वृक्षाला फुटतात.
वेदांतात अज्ञान हा बीजभाव मानलेला आहे. त्यातून अज्ञानघन सुषुप्ती हा बीजांकुर भाव व जागृती व स्वप्न या अवस्थांना फलभाव असं म्हटलं जातं. हे ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं होतं. एकूण अज्ञानापासून सुषुप्ती, स्वप्न व जागृती या तीन अवस्था निर्माण होतात. अज्ञान, सुषुप्ती, स्वप्न व जागृती यांना खालच्या बाजूस असंख्य देहादिकांची अग्रे फुटतात व ती सर्वदूर चोहीकडे पसरतात. अशी ही खालच्या बाजूची मुळे वाढू लागली की संसार वृक्ष दृढमूल होतो. त्या आधारे ऊर्ध्वभागी फुटलेली मुळे सुद्धा बळकट होऊ लागतात. ज्ञानदेव पुढे संसार वृक्षाचे रूपक सजवताना पंचीकरण होऊन पंचभूतात्मक सृष्टी कशी निर्माण होते ते सांगतात. अज्ञानरूपी संसार वृक्ष दृढमूल झाला की त्या अज्ञानातून महत्त्व, त्रिगुणात्मक अहंकार व त्यातून चित्त चतुष्टय कसं तयार होतं ते ज्ञानदेवांनी सांगितलं. आता पंचमहाभूते व त्यांचे पंचीकरण होऊन स्थूल सृष्टी कशी निर्माण होते ती गोष्ट ते अश्वत्थ वृक्षाचेच रूपक पुढे चालवून वर्णन करत आहेत. अहंकार निर्माण झाला की त्यातून पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचतन्मात्र निर्माण होतात. तन्मात्र म्हणजे शुद्ध अवस्थेतील भूत. ही पंचमहाभूतात्मक सृष्टी अनुभवाला येण्यासाठी गंध, रस, रूप, स्पर्श व शब्द असे त्यांच्या गुणांचे तन्मात्र पंचकही कोवळ्या पानांच्या रूपानं निर्माण होतं. त्याला ज्ञानदेव गर्भपत्र असं म्हणतात, म्हणजे नुकतंच फुटलेलं कोवळं पान. मग शब्दरूपी अंकुरानं श्रोत्रेंद्रियाची वाढ होते. शब्द हा आकाशाचा गुण, तो जीवाला श्रोत्रेंद्रियाच्या सहाय्यानं अनुभवता येतो. अशीच बाकीचीही इंद्रिये निर्माण होतात. स्पर्श हा वायूचा गुण व तो अनुभवण्यासाठी त्वचा हे इंद्रिय आहे. रूप हा तेजाचा गुण व त्याचा अनुभव येण्यासाठी डोळे हे इंद्रिय आहे. रस हा पाण्याचा गुण व त्याचा अनुभव येण्यासाठी रसना हे इंद्रिय आहे. आणि गंध हा पृथ्वीचा गुण व त्याचा अनुभव येण्यासाठी घ्राण हे इंद्रिय निर्माण होतं. शब्दरूपी पान वाढलं म्हणजे शब्द कानावर पडला की ती ऐकलेली वस्तू प्राप्त व्हावी ही इच्छा बळावते. स्पर्शरूपी पान नाना विकार वाढवते. रूपपत्राची वाढ झाली की चक्षुरूपी कांडी जोरात वाढते, तेव्हा व्यामोह वाढतो. चक्षुला ते कांडे म्हणतात, कारण दृष्टी लांबवर पोचते. रसांकुराची वाढ झाली की जिभेलाही रसविषय चाखायची इच्छा निर्माण होते. आणि गंधांकुर वेगानं वाढायला लागल्यावर घ्राणेंद्रियांना अनिवार्य लोभ निर्माण होतो. अशा प्रकारे पंचीकरण होऊन पंचभूतात्मक सृष्टी निर्माण होते. एकदा का हा वृक्ष तयार झाला की तो नंतर कसा फोफावतो ते सांगत आहेत.
अज्ञानाचे अथवा मायेचे मूळ एकदा का रुजले की पंचभूतात्मक सृष्टी आकाराला येते. महत्तत्वापासून कोंब फुटून अहंकार, बुद्धी, मन व पंचमहाभूत अशा 8 पदार्थांच्या समुदायाने हा संसार वृक्ष विस्तारतो. जेवढा हा संसार वृक्ष तिथपर्यंत या 8 पदार्थांचा समुदाय असतो. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांतानं स्पष्ट करतात. शिंपल्यावर रुपयाचा आभास होतो. हा आभास सर्व शिंपल्याला व्यापून टाकतो. शिंपल्याच्या थोड्याशा भागात रुपयाचा भास होतो असं नाही, तर संपूर्ण शिंपला रूपमय दिसतो. किंवा समुद्र जेवढा पसरलेला असतो तितक्याच त्याच्या लाटा सुद्धा त्याच्या अंगावर खेळत असतात. तसेच अमर्याद परब्रह्म अमर्याद वृक्षाचा आकार धारण करते. तसंच ब्रह्मतत्व हेच संसार वृक्षाच्या रूपानं प्रकटतं. एकच परब्रह्म संसार वृक्षाच्या विविध अवयवांनी कसे भासते, त्यासाठी ज्ञानदेव दृष्टांत देतात तो स्वप्न पाहणाऱ्या पुरुषाचा. निद्रेच्या अंमलाखाली मनुष्य जागृती विसरतो व स्वप्नाच्या अधीन होतो. स्वप्नात नाना पदार्थ पाहतो. वास्तविक स्वप्नातील पदार्थांना अस्तित्व नाही, म्हणजे हा बहुल परिवार तो स्वतःच होतो. विमानही तोच होतो, वैमानिकही तोच होतो व त्यातील प्रवासीही तोच होतो. ज्या आकाशात विमान विहार करते तो आकाशही तोच होतो. तसंच ब्रह्म एकमेवा द्वितीय असूनही सर्व आकारांनी विलसताना दिसत. त्याचाच पसारा हा वृक्षाकाराने पसरलेला आहे. स्वप्नाचा दृष्टांत देऊन ज्ञानदेवानी हा वृक्ष भ्रांतिजन्य आहे याकडेही संकेत केलेला आहे. अशा प्रकारे महत्त्वादी अधोशाखा व अंकुर फुटलेला हा वृक्ष सतत वाढत असतो. एकूण ज्ञानदेवानी विश्वाच्या रचनेचा आराखडा पुढील प्रमाणे मांडलेला आहे. ज्ञान, त्यातून अज्ञान, त्यातून महत्त्व, त्यातून अहंकार, त्यातून बुद्धी, त्यातून मन, त्यातून चित्त, पंचमहाभूत, पंचतन्मात्र, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, इंद्रियांचे पाच पाच विषय असा हा विश्वाचा उत्पत्तिक्रम आहे. पुढे या वृक्षाला अश्वत्थ का म्हणतात ते स्पष्ट करणार आहेत. भगवंतांनी या अध्यायाची सुरुवात अश्वत्थ वृक्षाच्या रूपकानं केली आहे, कारण त्यांना अर्जुनावर या संसार वृक्षाचा क्षणभंगुरत्व ठसवायचं आहे असं ज्ञानदेवांनी व आदिशंकराचार्यांनी आधी सांगितलंच होतं. नंतर ज्ञानदेवांनी त्याचा विस्तार कसा होतो ते सांगून या संसार वृक्षाला अश्वत्थ हे नाव का आलं आहे ते सांगितलं आहे. अश्वत्थ शब्दाची व्युत्पत्ती देताना शंकराचार्य म्हणतात की न श्वहा अपि स्थितः इति अश्वत्थः तम क्षणम प्रतिध्वंसिनम अश्वत्थम इति प्राहुः.
कथयंती. उद्यापर्यंत सुद्धा न राहणाऱ्या या संसार वृक्षाला अश्वत्थ असं म्हणतात. ज्ञानदेवानी अशीच या शब्दाची व्युत्पत्ती दिलेली आहे. तरी श्वहा म्हणिजे उखा, तो वरी एक सारिखा, नाही निर्वाहो यया रुखा प्रपंच रूप. शुभ म्हणजे उद्या, तोपर्यंत सुद्धा एक सारखा न राहणारा असा हा वृक्ष आहे, क्षणभंगूर आहे, म्हणून याला अश्वत्थ असं म्हणतात. ही गोष्ट ते चार दृष्टांतांनी स्पष्ट करतात. पहिला दृष्टांत आहे मेघाचा. आकाशात येणाऱ्या मेघांचे रूप व आकार क्षणोक्षणी पालटत असतो. मेघ कधी काळा दिसतो, कधी पांढरा दिसतो, तर कधी लाल रंगाचा दिसतो. आत्ता दिसणारे रूप हे पुढच्या क्षणी राहत नाही. तसंच आकाशात वीज चमकते, क्षणार्धात चमकून नाहीशी होते, कायम असं तिला अस्तित्व नसतं. कमळाच्या पानावर पाण्याचा थेंब अगदी मोत्याचे रूप धारण करतो, अतिशय आकर्षक दिसतो, पण त्याला उचलू जावं तर तो हातात काही येत नाही, कारण कमळाच्या पानाच्या तेलकटपणामुळे तो एके ठिकाणी स्थिर राहत नाही. चौथा माणसाच्या मनाचा दृष्टांत हा तर प्रत्येकाच्या परिचयाचा आहे. ते मन एके ठिकाणी कधी स्थिर राहत नाही, क्षणार्धात दाही दिशा फिरून येतं. त्याप्रमाणेच हा संसार वृक्ष आहे. मेघाप्रमाणे क्षणोक्षणी रूप बदलतो, विजेप्रमाणे क्षणार्धात नाहीसा होतो आणि कमळाच्या पानावरील थेंबाप्रमाणे आकर्षक वाटतो, तर मनुष्याच्या मनाप्रमाणे अस्थिर असतो. असा तो क्षणभंगूर असल्यामुळं त्याला अश्वत्थ असं म्हटलं जातं. ज्ञानदेव सांगतात की सर्वसाधारणपणे अश्वत्थ हे पिंपळ वृक्षाला उद्देशून असणारं नाव आहे, पण या संसार वृक्षाला पिंपळ म्हणणे भगवंतांना अभिप्रेत नाही. तो क्षणभंगूर आहे हे यातून भगवंतांना सांगायचं आहे. आता भगवंतांनी जरी येथे शब्दप्रयोग पिंपळ या अर्थी केला असता तरी तीही उपमा लौकिक अर्थाने यथार्थच झाली असती, कारण श्रुतीमध्ये सुद्धा त्याचे अश्वत्थ या नावानं वर्णन केलेलं आहे. पण आपल्याला भगवंतांच्या आशयाशी मतलब आहे. भगवंतांनी हा शब्द कोणत्या अर्थाने प्रयुक्त केला आहे ते पाहायचं आहे. एकूण या शब्दातून भगवंतांना या वृक्षाचं क्षणिकत्व सांगायचं आहे. आता वृक्ष क्षणभंगूर असूनही याला अव्यय का म्हटलं जातं ते ज्ञानदेव अनेकविध दृष्टांतांनी स्पष्ट करतात.